माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू ग्रंथन. रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर, विठ्ठलाचे गाणे म्हणत आहे. चला विठूच्या मंदिरी जाऊ, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. चला विठूच्या मंदिरी जाऊ, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. आपल्या विठूचं पंढरी गाव, आपल्या विठूचं पंढरी गाव, साऱ्या जगात त्याचं नाव, साऱ्या जगात त्याचं नाव. त्या विठूला बेल फुलं वाहू, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. त्या विठूला बेल फुलं वाहू, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. चला विठूच्या मंदिरी जाऊ, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. चला विठूच्या मंदिरी जाऊ, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. पाहू चंद्रभागेचा काठ, पाहू चंद्रभागेचा काठ, पाहू विठूचा थाट माट, पाहू विठूचा थाट माट. त्याचं मंदिरी गुणगान गाऊ, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. त्याचं मंदिरी गुणगान गाऊ, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. चला विठूच्या मंदिरी जाऊ, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. चला विठूच्या मंदिरी जाऊ, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. विठू ममतेने घेतो पोटात, विठू ममतेने पोटात घेतो, विठू ममतेने पोटात घेतो, झोळी भरून भक्तांना देतो, झोळी भरून भक्तांना देतो. त्याच्या नामात तल्लीन होऊ, चला विठूचं दर्शन घेऊ. त्याच्या नामात तल्लीन होऊ, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. चला विठूच्या मंदिरी जाऊ, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. चला विठूच्या मंदिरी जाऊ, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. विठू दर्शने होऊ रे धन्य, विठू दर्शने होऊ धन्य, पदरी पडेल कोटी कोटी पुण्य, पदरी पडेल कोटी कोटी पुण्य. त्याच्या चरणी मस्तक ठेवू, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. त्याच्या चरणी मस्तक ठेवू, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. चला विठूच्या मंदिरी जाऊ, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. चला विठूच्या मंदिरी जाऊ, आपल्या देवाचं दर्शन घेऊ, आपल्या देवाचं दर्शन घेऊ. बोला पुंडलिक वरदेव हार विठ्ठल.